नमस्कार मंडळी, हॉटेलात काम करणारे, चळवळीसाठी जमीन विकली, आरक्षणासाठी पस्तीसहून अधिक आंदोलनं केली, मराठा आरक्षणासाठी जीव पणाला लावणारे, अमर उपोषण करून महाराष्ट्र सरकारला खडबडून जागे करणारे धुरंधर समाजकारणी अर्थात मनोज जरांगे पाटिल. मराठा आरक्षण असो, मराठा समाजाच्या विविध समस्येवर लढणारा कार्यकर्ता अशी मनोज जरांगे पाटलांची संपूर्ण महाराष्ट्रात ओळख आहे. तर मित्रांनो, अशा या मराठा समाजासाठी रडगावा कार्यकर्ता मनोज जरांगे पाटिल यांची मुलगी कोण आहे आणि ती काय करते याविषयी आपण जाणून घेणार आहोत. मनोज जरांगे पाटिल यांच्या मुलीचे नाव पल्लवी असे आहे. पल्लवी मनोज जरांगे पाटिल ही सध्या नववी शिकत असून वडिलांच्या आंदोलनात ती नेहमी सहभागी होते. उत्तम वक्ता असून समाजकार्यातही तिला चांगलीच रुची आहे. पल्लवी जरांगे पाटिल हा एक दमदार आवाज आणि एक मराठा वाघीण म्हणून पुढे येत आहे. मराठा आंदोलनातील अमर उपोषणादरम्यान तिने तिच्या वडिलांच्या बिघडलेल्या तब्येतीनंतर एक हुंकार भरला होता की मराठ्यांच्या नादी लागायचं नाही, ही वाघाची जात आहे, फाडून काढू. सरकारने सर्वांना आरक्षण दिलं, मराठ्यांनी काय पाप केलं, असा सवाल तिने सरकारला केला. आरक्षण घेऊनच आता घरी परतायचं. तर मित्रांनो, अशी तरुण नेतृत्व असणारी पल्लवी जरांगे पाटिल यांची माहिती व व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.